नमस्कार मित्रांनो, मी आशू कुटले, तुमचं पुन्हा एकदा आपल्या Khutale Travel या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे माझ्या मुलीचा दुसरा वाढदिवस. हे नको टाकू नको पुरेश, हात लाव. तर माझ्या मुलीचा वाढदिवस आहे दुसरा, त्या निमित्ताने आम्ही चाललोय अलिबाग येथे. आम्ही सगळे नाही, आम्ही फक्त एवढेच चाललोय. हे दिदू काय करताय? दिदू वेफर खाते. आपण बर्थडे घरच्या घरीच बनवतो, बनवतो नाही करतो, काय करतो बनवतो काय <laughs> घरच्या घरीच करतो.
करतो.
नंतर मग पाचवा बर्थडे मोठा करायचा तो पण.
या दोघांना दाखवा कार्टून.
याने तर माझ्या हेलिकॉप्टरची आताच वाट लावली. इकडे लावलंय, चिकटवलं हेलिकॉप्टर.
त्यांनी त्याच्या दिशेने फिरवलं.
सगळी वाट लावली. उखड दिया, उखड दिया. चला, आत्ता वाजले 11:30, बघूया 12:30 12:45 पर्यंत पोहोचू आम्ही. जेवण बनवायला घेतलंय तिकडे आम्ही. चिकन बनवू आम्ही इकडून.
अमाईची फरमाईश.
हो, याला पाहिजे होता चिकन. आणि भात वगैरे बनवून घेतलाय, भात भाकरी. भाकरी किती घेतलेत? हा, मग त्या भाकरीच नाही संपणार तर भात कशाला मग एवढा घेतला?
भात नाही असेल ना, होईल, पुरेल बरोबर.
होऊया, जेवढं होईल तेवढं होईल. काय चिकन बनवायचं का पकोडे बनवायचे काय माहिती. काय काय बनवायचं आहे?
पकोडे.
चला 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 चला, बसवाला आला मध्ये, बसवाला आला मध्ये.
व्हिडिओ चालू आहे.
काय झालं तिथं? काय झालं?
हेलिकॉप्टर.
चला, इकडे सीएनजी भरतोय आता. पेण वडखलला आलोय आम्ही, 5 जणच चाललोय आणि आमची दिदू बड्डे गर्ल, 6 जण मस्त एन्जॉय करू आता अलिबागमध्ये गेल्यावरती. सो चला मित्रांनो, आम्ही आता मागच्या लोकेशनला आलो, त्याच ठिकाणी आलोय बर्थडे सेलिब्रेशन करण्यासाठी. इथे आता टेंट वगैरे लावणार. इथे चिकन आणलं नाही, ते चिकन आणा जायला लागेल. इकडे टेंट लावून घेतो, मस्त सेटअप करतो आणि नंतर मग जातो मी आणायला बाकीचं साहित्य. नंतर मग थोडा ऊन खाली झाल्यानंतर मग इकडे समुद्रावरती जाऊ. अजून केक वगैरे आणायचं आहे, ते केक वगैरे नंतर संध्याकाळीच, सर्व जेवण वगैरे झाल्यानंतर. हे बघा, आज मंगळवार आहे, गर्दी नाही.
अरे गोली अडकली.
चला मित्रांनो, आम्ही टेंट लावून घेतो आता.
आमच्या घरात नाही. म्हणजे असं ते इथे टाकायचे. जेवण कसं करायचे?
काय करते? हा? हा. बर्थडे, आमच्या दिदूचा बर्थडे आहे ना दिदू? ते आहे ना मध्ये. मध्ये.
आई आई पळाली. फोडणीचं वरती आहे ना कुठं?
चला, इकडे आमचं आता चिकन रेडी होतोय. किती वेळ लागेल?
20 मिनिटं.
20 मिनटं. आत्ता वाजले 3, 3:30ला जेवायचं म्हणजे ॲक्च्युली लेटच झालं आहे, कारण की लेटच आलो आम्ही. इथे यांना सोडून सेटअप करून परत चिकन आणायला गेलो आम्ही, त्याच्यामुळे लेट झालं आहे. जाऊ दे, तो पण तो येईल आपला. चला, इकडे हात काय त्या हात कशाला मागवतोय?
ए, काय म्हणते?
चिकन आता मॅरिनेट करते आणि पकोडे मस्तच. तिकडे आपला चिकन शिजतोय, इकडे पकोडे बनवतोय.
चिकन सेंटरमधून मस्त बोनलेस आणलेत, सगळं हड्डी वगैरे काढून आणलंय. दिदू, ए दिदू, happy birthday.
Thank you बोल, thank you.
Tanu.
बोल.
ए तनू.
Thank you बोल, thank you.
Happy birthday, A happy birthday.
दीदी, thank you बोल.
Thank you बोल.
<laughs>
पूर्वेशला हाक, पुयेश करते पुयेश. तनू, हाक मार.
हे मसाला नसतो.
तनू.
पूर्वेशला आवाज दे, पूर्वेशला आवाज दे.
IPL Dream 11.
या बघ माझा.
5 मिनिटात होईल.
5 मिनिटात आमचं जेवण रेडी. तोपर्यंत पकोडे
दीदू आमची हात घालते टेस्टिंगला.
हे ते काढून घे पतवल्यामध्ये.
मित्रांनो.
ए पत्रा आला काढा.
हो.
हा.
दीदू टेस्टिंगला नुसती हात घालते, चिकन दे.
दिदू.
काय काय पाहिजे? काय देऊ?
काय पाहिजे दिदू?
बर्थडे
हे थांब पुरेश बाजूला.
सगळं पाहिजे. दे परत. आता बस झाला. पी पी, कसं लागतंय पी?
कशा लागतंय सांग.
P P.
बघ कशा लागतंय.
हा, कसं लागतंय?
मस्त.
कसं लागतंय?
कसा लागतंय दिदू?
मस्त ना
हे तनू.
ग्लास.
Chicken chicken.
हो. मम्मी दे. मम्मी काय दे?
निघतं बा.
बिंदास बोलतो.
हा? काय मम्मी काय करते? चिकन बनव लवकर बनव. झाले आता फक्त 15 मिनिटात
तळून खायचे.
तळून खायचे, फक्त तळायचे, बाकी काही नाही. ठेव. आमची तनू कशी खाते पकोडे, पकोडे खाते. इकडे आता गर्दी पण वाढेल आणि आपला इकडे रेडी झालाय सगळाच. 4 वाजलेच बनवता बनवता. खाऊन घेतो आणि नंतर बीचवरती जातो. बीचवरती थोडं एन्जॉय केल्यानंतर मग कटिंग केक आणायला जाईन मी. नंतर केक कटिंग करून घेऊ आपण. इकडे सेलिब्रेशन मस्तच करूया.
चला चला चला, आमचे पकोडे इकडे रेडी झालेले आहेत.
आणि बर्थडे गर्ल खायला सुरुवात केली.
आणि ही तर आमची लवकरच खायला सुरुवात केली. ती बघ.
हे बघ, हे
वा वा वा, कशी खाते बघ. तनू, इकडे बघ.
फेवरेट. दीदीचे फेवरेट आहे.
खा.
लावू मला पण पाहिजे आज.
खा.
हे आतमध्ये.
चला, आमची बर्थडे पार्टी चालू. बर्थडे पार्टी दिदूची. दिदूने आम्हाला पार्टी दिली आज ना दिदू? दिदूने पार्टी दिली आणि तीच खायला घसरली. ती बघ, अजून उचलते. चला पार्टी.
दीदी धर.
तनू घे.
दीदी.
तो थंडा घे, थंडा. तो बघ, तो मागे.
पकड हातात. आता हे करू. थांब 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 थांब.
हे बघ, अच्छा कर.
थांब थांब, वरती वरती. आता हे बघ दीदी.
तनू, हे बघ.
आता टेकवाचा. हा, पकड, दोन हातात पकड. आता ते इथं आता अच्छा अच्छा.
अच्छा कर.
सोडतोय. अरे जाऊ दे, नको ना तिकडं.
तू सोड ना हातात ना. ते काय भरपूर आहे. देऊ दे. चला.
दीदी, टेका.
अच्छा कर दिदू.
टेका.
हात नाही पुन्हा ना.
इथं यार.
हा क्या या.
या.
पकोडे पकोडे. हे काय? 1 किलो चिकन आणलेला, नाहीसा केला. हा बाबू. लाजायला काय झालं त्यात? मी दाखवतो आमचं यांनी खाल्लंय तिघाही. हे पण हावरी. ती बघ, ती तिकडे हावरी बघ. दिदू, जेवत नाही तू?
ए चुप, तू चुप.
जरा दिसते.
काय आला दिदू चुप करायला? ए.
अरे.
हे बरोबर.
चला, आमचा आता मस्त जेवण वगैरे झालंय आणि आमची बर्थडे गर्ल चालली स्विमिंग करण्यासाठी.
स्विमिंग कॉस्ट्युम घालून स्विमिंग करायला.
ती कढई धुवायला घेतले चिकनची.
इकडे बघा, इथं असतं.
धाव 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 धाव.
ए पोलीस थांब, जाऊ दे तिला.
व्हिडिओ का? अरे व्हिडिओ काढायला लावले, तू सोड ना तिला.
पोरे बाजूला.
हिन पक्का.
आले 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 आले.
काय बोलते? आली आली आली.
तनू लाट आली.
आली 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 आली.
आली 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 आली. ओ ओय, डबल चालस का?
तू नको जाऊ तिथे पुढं. आपली आई.
इकडे यांची पोहण्याची हौस काय जात नाही. 5:30 वाजलेत, 5:45 वाजलेत. सो चला मित्रांनो, मस्त एन्जॉय केलाय बीचवरती. आता मी चाललोय केक आणण्यासाठी. केक घेऊन येतो आणि मग कटिंग करतो. बघतो इथे कुठे जवळपास केक भेटतोय, विचारायला लागेल इथे कोणाला तरी.
दीदी काठी दे.
दिदूच्या बड्डेचे दिदूच फोडते फुगे.
हे बघ, हे केवढं.
हे बघा, आता काठीला हे फुगे लावणार आम्ही, मस्त सेलिब्रेशन करणार आहे.
हा हा ना इकडून.
सो चला मित्रांनो, आम्ही आता चाललोय बीचवरती. बीचवरती हे बघा सेटअप लावतोय आणि मग केक कटिंग करतोय. फुगे वगैरे फुगवलेत मस्तच. तिकडे खुर्ची पुरेशनी घेतले, टेबल घेतलाय आणि केक माझ्याजवळ आहे. Black forest,
ओहो.
black forest. ए इथून उतर खाली चल.
कसं आहे केक?
हो हो.
मस्त का मस्त?
मस्त मस्त.
वाव बोल, वाव.
बाबा.
किती भारी.
7 वाजलं. बाई बाई.
बाई.
डायरेक्ट कापायला.
थांब जरा, नको देऊ आता.
थांब जरा, थांब थांब.
बाई बाई, cake. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday
dear Tanaya, happy birthday to you.
हा.
ए, चला. थांबा.
हे बाबा.
अरे देवा देवा.
हे बघ, हे बघ काय करते. बुलेट, बाजूला बाजूला बाजूला.
तिकडं बघा तुझ्याकडं. Didu, happy birthday to you.
Birthday birthday.
Birthday to you. Happy birthday dear Tanaya, happy birthday to you.
टिंग टिंग.
बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए.
ए.
हजारों साल ये मेरी है happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Tanaya, happy birthday.
बाबा.
खाऊ खाऊ. अरे वा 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 वा.
Birthday birthday.
हा, मम्मी.
हा, सगळं कटिंग केला, सगळे खाल्ला.
पप्पा करू.
ये बस झालं, बस झालं, आता खायचा.
चला, मस्तच आमच्या दिदूचा बर्थडे झालेला आहे. तणिया तणिया तणया तणया आमच्या 2 वर्षाचे झाली पूर्ण. आता तिसरा वर्ष चालू झाला तणयाला. काय दिदू? बा, तिनेच हा केक बघ किती खाल्ला बाबा. पूर्वेशनेच खाल्ला एवढा, दिदूचा काय नाही.
आता हातात घ्या.
मस्तच इव्हिनिंगचा लोकेशन आहे अलिबाग येथील वर्सोली बीच येथे आणि तिथेच बीचच्या बाजूला सेलिब्रेशन केलं आहे आपला छोट्याशा घरच्या घरी मस्त. नंतर बघू पाचवा बड्डे, जेवढी ऐपत असेल तेवढं आपण करू. एवढं काय करायलाच पाहिजे हा, म्हणजे जोरात करायला पाहिजे असं काय नाही.
ये ये जी.
काय काय?
फोटो.
चला चला, आता आमच्या वाटण्या केकच्या या दोघेच जास्त खाल्ला पूर. ए दे, राहू दे मला बहिणी.
नाही, सगळ्यांना तुला पाहिजे.
कटिंग करून घेतला.
नाही, सगळ्यांना. अरे थांब दीदी, तुला देते. दीदी द्या तुला.
मस्त लागतंय. टू you झाला.
कुत्रा पण
तो चला मित्रांनो, आम्ही आता अलिबाग बीचच्या इथं आलोय. अलिबाग म्हणजे मेन जो पॉईंट आहे तिथे आलोय. थोडा इकडे यांना आईस्क्रीम खातायत.
दीदी, दीदी, बर्थडे गर्ल.
अरे, घेतली का दीदी? काय घेतलास? सगळा ड्रेस मागवशील तू. तू कुठला घेतला याने? तू कुठला घेतला पूर्वेश? हे इकडे कोणता आहे? घे खा.
भाजी घेऊन येशील का मम्मी साहेब?
चल वरती जा.
भाजी भाजी.
पाणी आला ना वरती.
हा.
अजून येईल तो, अजून येईल. या बाई, इथे येईल पाणी डायरेक्ट याच्यावरती. चला चला, हे बघ पूर्वेश, तुझ्या आर्मीचा आला बघ. आर्मीचा रणगाडा आला तुझा.
हो हो.
आर्मीमध्ये जाणार आहे ना तू? चला, रणगाड्याच्या इथे फोटो काढून झाला. आता अलिबाग नावाच्या इथे काढायचा. हा, तुझी संपली का? संपवली. तिची पडली, तुझी पडली कशी? हा, खाता खाता पडली.
खाता खाता.
हे अजून खात आहे. दिदू आमची येते चालत खात खात खात. चल, अलिबाग, I love Alibag.
बाबा कोण?
माझा खाऊ मला द्या. काय आलाय तुझा? नाच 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 पुरेश, नाच नाच. मागासपासून नाही फोटो काढतोय मी इथे अलिबागचा. नंतर समजला का नाव उलट आहे, नाव त्या साईडून आहे. आता फोटो उलटा करावा लागेल.
थांब दीदी, हात धु, दीदी, हात धु. या. चल चल, तू कुठे येतोस?
तनू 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 जा.
दीदीच्या नावाची स्पेलिंगच नाही.
पप्पा.
बस इथं बस.
माझा फेवरेट.
तुझा इकडे आहे पुरेश, ते बघ.
पुरेशचं पण नाही आणि दिदूचं पण नाही.
हा आपलाच आहे तिघांचा, मनूचा पण नाही.
आमच्या तिघांचं ये. हा ना.
झाला, चल. हा, ठेंगा ठेंगा.
व्हिडिओ केली ना.
जा.
व्हिडिओ.
काय तू खालती बस ना, इथं बस बस. अरे त्याला बोलते बस. सरळ कर ना. थांब.
दे ढकलून तिकडं.
त्या बाजूला जाईल. असं पकड. थांब, सरळ ये, सरळ ये. वरती पाय नको, इकडे ये.
उडी मार ना म्हणजे पाठ. अरे हा पातळ लोकांसाठी आहे, म्हणजे पतल्या लोकांसाठी म्हणून तर बसतो ना. हा जा. तुझा पाटण दे. नाही नको, पाठी जरा थोडं. चप्पल काढ. पाय असे लांब कर. ह्यो ढेर.
काय मारतय? बाण मारतय? हा, उतर चल.
चढवायला एक माणूस उतरला.
हा बाळंतपणी आईच्या पोटात असा होता हा. आता मोठेपणी इथं झालंय.
आणि
ही अशी होती.
हे बघा कसे पागल लोक. आदित्य अशोक कुठले बघा कसे असे असतात ते लोक.
चला, आम्ही आमच्या किंगफिशर जवळ आलेलो आहे. फुल, स्ट्रॉंग, माइल्ड, कुठे कुठली पिशील, स्ट्रॉंग का माइल्ड?
दीदी फुल खुश झाले. दीदी बघ. दीदी उभी राहा इथे. इकडे. उभी राहा.
कोण आहे तो किंगफिशर? कोणाचा?
दारू पाहिजे बघ ना
तर मित्रांनो, चला, आम्ही आत्ता आलोय फिरून. आता इकडे जेवणासाठी आलोय गोल्डन बेला फॅमिली रेस्टॉरंट. इथं मस्त जेवण करतो आणि मग जातो. हे बघ, याही पुढे जागा चिमटून ठेवले. चला चला, या जेवायला, जेवायला या. बड्डे गर्ल झोपली. कांदा पाहिजे का कांदा? काय नाही, हॉटेल नाही आहे, डॉग हॉस्पिटल आहे. खा चल, खा, संपवते लवकर. तर चला मित्रांनो, आमचं आता जेवण वगैरे मस्तच झालंय. आता वाजलेत 11. चाललो घरी. मस्त गोल्डन बेलला जेवण घेतलं आम्ही. बड्डे गर्ल पण झोपली आमची. आता व्हिडिओ पण झाले चल थोडी मोठी, कटछाट करून थोडी कमीच बनवावं लागेल. तर चला मित्रांनो, आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये पुढे भेटूया. तोपर्यंत आपल्या चॅनलला
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला, गुड नाईट.